आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पैगंबरबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या महाराजविरुद्ध कारवाईसाठी धरणे आंदोलन. पूर्णा शहरातील मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल अपशब्द बोलणाऱ्या महाराजावर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी पूर्णा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात एक दिवसीय धरणे आंदोलन आज दिनांक 21 ऑगस्ट बुधवार रोजी करण्यात आले. महाराष्ट्र राज्यात आगामी काळात होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुका जिंकण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जाती धर्मात, वेगवेगळ्या समाजात वाद निर्माण करून तसेच मुस्लिम समाजाचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी अपशब्द बोलणाऱ्या महाराजाचे समर्थन करून येणारी विधानसभा निवडणूक जिंकू पाहणाऱ्या महाराष्ट्रातील खोके बोके सरकारला कायमचे हद्दपार करण्याचा संकल्प करण्यात आला. शिर्डी येथे राज्यस्तरीय अधिवेशनास उपस्थित राहण्याचे आवाहन. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे राज्यस्तरीय शिखर अधिवेशन दिनांक 31 ऑगस्ट व 1 सप्टेंबर रोजी शिर्डी येथे संपन्न होत आहे. या पार्श्वभूमीवर गंगाखेड येथील शासकीय विश्रामगृहात मराठवाडा अध्यक्ष विजय चोरडिया यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या बैठकीत जिल्हाध्यक्ष गजानन देशमुख यांनी व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून पत्रकारासाठी राबविल्या जाणाऱ्या विविध उपक्रमाची माहिती दिली. तर अध्यक्षीय समारोप करताना मराठवाडा अध्यक्ष विजय चोरडिया यांनी उपस्थित पत्रकारांना मार्गदर्शन करत पत्रकारांच्या हितासाठी काम करणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या अधिवेशनास गंगाखेड येथील पत्रकारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केले. प्रस्ताविक व आभार व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाचे गंगाखेड तालुका अध्यक्ष शेख अनवर लिंबेकर यांनी मानले. या बैठकीस जिल्हा कार्याध्यक्ष कैलास चव्हाण, तालुका अध्यक्ष शेख अनवर लिंबेकर, गोपाळ मंत्री, अली चाऊस, भीमराव कांबळे, बाळासाहेब जंगले, शेख महमूद, जिवाजी कांबळे, भागवत जलाले, ज्ञानोबा कदम, उत्तम काळे, उद्धव चाटे, रामप्रसाद ओझा, देवानंद गुंडाळे, संतोष कलिंदर, राहुलभाऊ साबणे, प्रभू राठोड, रामकृष्ण बचाटे, व्यंकटेश मुंडे, प्रेम सावंत, वामन ढोबळे, गजानन पारवेसह आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. सेलूत मुस्लिम बांधवाच्या वतीने रामगिरी महाराजाला तत्काळ अटक करण्याची मागणी. हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात पंचाके गावात सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहात वादग्रस्त वक्तव्य केल्याने मुस्लिम समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आहे. या प्रकरणी अगोदरही सेलू पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्यामार्फत रामगिरी नारायण महाराज यांच्याविरुद्ध तत्काळ गुन्हा दाखल करून कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी सेलू शहरातील सकल मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने करण्यात आली होती. परंतु अद्यापपर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला नसल्याने सेलू शहरातील सकल मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने आज दिनांक 21 ऑगस्ट बुधवार रोजी पुन्हा रामगिरी महाराज विरुद्ध गुन्हा दाखल करण्याच्या मागणीचे निवेदन उपविभागीय अधिकारी सेलू उपविभागीय पोलीस अधिकारी व सेलू पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर माजी नगरसेवक शेख रहीम, माजी नगरसेवक पठाण रहीम खान, माजी नगरसेवक सय्यद मुजफ्फर, शेख रहीम सरकार, सय्यद नियाज, शेख इसाक पटेल, सिकंदर खान, कलीम बेलदार, गौस लाला, परवेज सौदागर, पठाण अल्ताफ, तौफिक बेलदार, लालू खान पठाण, तौफिक सिद्दीकी, मजहर खान, शेख इस्माईल, खाजा बेग, खमर चाऊस, शेख मुख्तार, शेख अझहर सह आदी मुस्लिम समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. संदीप गायकवाड यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत देण्याची मागणी. मराठा आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्या संदीप रोहिदास गायकवाड यांच्या कुटुंबाला शासकीय मदत देण्याची मागणी सेलू शहरातील सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने सेलू तहसीलदार यांना निवेदनद्वारा करण्यात आली आहे. संदीप रोहिदास गायकवाड, राहणार देऊळगाव गात, तालुका सेलू, जिल्हा परभणी यांनी दिनांक 29/6/2024 रोजी मराठा समाजाला आरक्षण मिळत नसल्याने गळफास घेऊन आपले जीवन मराठा समाजासाठी संपवले होते. त्यांच्या घरी आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. त्यांच्या घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे. त्यांच्या परिवाराला शासकीय 25 लाख रुपये आर्थिक मदत तात्काळ देण्यात यावी व परिवारातील एकाला शासकीय सेवेत घेण्यात यावे, अशा आशयाचे निवेदन सकल मराठा समाज सेलूच्या वतीने देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर जयसिंग शेळके, श्याम कदम, सचिन कदम, विठ्ठल कदम, ज्ञानेश्वर कदम, चैतन्य कदम, रवी मोगल, किरण कदम, मच्छिंद्र कदम, गौरव कदम, अर्जुन कदम, सुधीर कदम, आकाश गोरे, सचिन सोळंके, सचिन गोरे यांच्यासह मराठा समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांची अडचण दूर करण्याची मागणी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेल्या लाभार्थ्यांची बँकेत अनामत रक्कम जमा केली जात आहे. योजनेची रक्कम काढण्यासाठी महिलांची अडचणी दूर करावी, बँक खाते KYC करण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात यावी, अशी मागणी परभणी जिल्हाधिकारी यांच्याकडे मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांचे प्रथम अकाउंट उघडून आधार लिंक झाले आहेत, त्याच बँक खात्यात अनामत रक्कम जमा होत आहे. अनेक महिला लाभार्थ्यांचे जुने पंतप्रधान जनधन बँक खाते अनेक वर्षापासून ट्रान्झॅक्शन नसल्याने ब्लॉक बंद पडले आहेत. तर अनेक बँक खात्याशी आधार card link, eKYC mobile number ना जोडल्याने पैसे जमा झाले नाही, तर अनेकांना मोबाईलवर मेसेज प्राप्त झाले नाही. या बाबींची पूर्तता करण्यासाठी संबंधित बँकेत महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था उपलब्ध नसल्याने महिलांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. त्यामुळे महिला लाभार्थ्यांची गर्दी गोंधळ होत आहे. या संदर्भात सर्व रिझर्व्ह बँकेच्या व्यवस्थापकांना व जिल्हा अग्रणी बँक ऑफ इंडिया यांना समस्या सोडवण्यासाठी आदेशित करावे, अशी मागणी करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेचे जिल्हाध्यक्ष सय्यद रफिकभाई पेडगावकर, जिल्हा कार्यकारी अध्यक्ष शेख उस्मान, शेख इस्माईल, शेख युसुफ यांच्या स्वाक्षऱ्या आहे.
पाथरी येथे रामगिरीला अटक करण्याची मुस्लिम बांधवांची मागणी. मुस्लिम समाजाचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल रामगिरी गुरु नारायण गिरी महाराज सरलाबेट यांनी बदनामीकारक व चुकीचा संदेश लोकांपर्यंत पोहोचविला. या सर्व मुस्लिम समाजाचे धार्मिक भावना दुखावले आहे. त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करावा या मागणीचे निवेदन आज दिनांक 21 ऑगस्ट बुधवार रोजी पाथरी येथील महाराष्ट्र मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने उपविभागीय अधिकारी, पाथरी तहसीलदार, पाथरी पोलीस निरीक्षक यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. रामगिरी गुरु नारायण महाराज सरलाबेट यांनी अखंड हरिनाम सप्ताहात प्रवचन देत असताना सर्व लोक सक्षम लाईव्ह कार्यक्रम असताना त्यांनी पैगंबर मोहम्मद यांच्या चरित्र्यावर अपशब्द वापर करून मुस्लिम समाजाची भावना जाणीवपूर्वक दुखावल्या. त्यांना माहिती असताना पैगंबरबाबत अपशब्द वापरले. देशामध्ये मुस्लिम सहन करणार नाही, रस्त्यावर उतरणार, यामुळे दंगली होणार या हेतूने प्रवचन देऊन राज्यात कायदा व सुव्यवस्था खराब करण्याच्या षडयंत्र करून प्रवचन दिले आहे. या कृतीचे मुस्लिम समाज निषेध करत असून असे ढोंगी महाराज यांच्या विरोधात कायदेशीर गुन्हा दाखल करून तत्काळ अटक करण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारा करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर पत्रकार अहमदभाई अन्सारी, पत्रकार शेख अझहर, इफ्तिखार बेलदार, हाफिज जब्बार, सलीम फारुखी, शफी फारुखी, डॉक्टर कबीर खान, नईम अन्सारी, अय्यूब खान, मोहन जोशी, उद्धव इंगडे, रेखा मनेरे, रईस कुरैशी, फिरोज अन्सारी, अल्ताफ अन्सारी, जफर अतार, मुस्तफा अन्सारी, विठ्ठल साळवे यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. बदलापूर घटनेचा निषेध करत क्रांती फाउंडेशनचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. बदलापूर येथे 12 ऑगस्ट रोजी मुलीवर अत्याचाराची घटना घडल्याच्या विरोधात आज दिनांक 21 ऑगस्ट बुधवार रोजी सेलू येथील क्रांती फाउंडेशनच्या वतीने सेलू उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की बदलापूर येथील अत्याचाराच्या घटनेतील आरोपींना तत्काळ अटक करून कडक शिक्षा दिली पाहिजे. त्याचबरोबर संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनाही कारवाई करण्यास टाळाटाळ करत पालकांचीही कुचंबना केली. अशा अधिकाऱ्यावर कारवाई करून गुन्हेगारास तत्काळ अटक करून हा खटला जलदगती न्यायालयात चालविण्यात यावे. तसेच शिक्षण विभागाने सर्व शाळांमध्ये सर्वोच्च न्यायालयाने शाळेतील बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध करण्याचे दिलेले निर्देशनाचे पालन काटेकोरपणे होत का नाही हेही तपासावे अशी मागणी क्रांती फाउंडेशनच्या वतीने करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर क्रांती फाउंडेशनच्या अध्यक्षा पौर्णिमा जोहिरे, निर्मला लिपणे, सुरेखा आवटे, अर्चना ढवळे, निर्गुणा चव्हाण, सुनीता पावडे, उमा पावडे यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे.